सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया. श्लोक क्रमांक चौवेचाळीस. उत्सन्न कुलधर्माणां मनुष्याणां जनार्दन नरके नियतं वासो भवतीत्यनुशुश्रुम. हे जनार्दन या शब्दावरती. त्यानंतर उत्सन्न कुलधर्माणां मनुष्याणां या शब्दावरती दासोपंत काय म्हणतायत आपण बघत होतो. ते म्हणत होते, काल आपण बघितला, विधी निषेध पडले विसरी, जया जे इच्छा तो ते करी, वर्णावर्णी पायरी गेली मोडून या. आणि पुढे ते वर्णन करतात, बहुभर्तृका सोवासिणी विधवा नसती नियमे करुनी, विधवा नसती नियमे करुनी, भक्षाभक्ष काये म्हणोनी जाणती चिना, विटाळू कवणाचा मानावा, अमुकाची आचारू करावा, ऐसा वेशू चालवावा, हे उरले नाही. जयाच्या कुळी ऐसे झाले, सर्वही आचार बुडाले, तया मनुष्या घडले पुढे काय. फार नेमकं वर्णन दासोपंतांनी केलंय. जे चित्र, जी परिस्थिती आपण आत्ता आजूबाजूला समाजात बघतो, अर्थात संदर्भ बदललेत. ज्याला दासोपंत वाईट म्हणतायत ती आज एक सामाजिक पत झाली आहे, ही गोष्ट निराळी. पण दासोपंत काय म्हणतायत इतकाच विचार आपण करणार आहे. ते चांगलं आहे की वाईट आहे आजच्या संदर्भाने हा विचार सध्या बाजूला. बहुभर्तृका सोवासिणी, पोषण करणाऱ्या, भरण करणाऱ्या स्त्रिया, बहुभर्तृका, सवाष्णी, विधवा नसती नियमे करुनी. नियमाने त्या विधवा आहेत की नाही हेच कळत नाहीये. म्हणजे काय, त्यांना इतकंच म्हणायचंय की एकीचं लग्न पुन्हा दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा, किंवा हा सोडून दुसरा नवरा, म्हणायला ती विधवा नाहीये, पण शास्त्राप्रमाणे काही करू जाता तिला काय म्हणावं हे कळत नाही. भक्षा भक्ष काय म्हणून जाणती चिना. भक्ष आणि अभक्ष काय सेवावं किंवा सेवण्यासारखं काय योग्य आणि न सेवण्यासारखं काय जे अयोग्य, याचा निरक्षीर विवेकच करता येत नाही. म्हणजेच काय, विटाळू कवणाचा मानावा. पूर्वीच्या पद्धतीप्रमाणे स्पर्श केल्यानंतर जो कोणाचा विटाळ पूर्वी व्हायचा तो कुणाचा मानायचा आणि कुणाचा मानायचा नाही हा प्रश्नच आहे. कारण ते नियम आत्ता आम्ही पाळत नाहीये. रजस्वला असेल, विधवा असेल किंवा आणखी इतर संदर्भातला असेल, विटाळू कवणाचा मानावा हे कळतच नाही. हे कळेच ना की कोणाचा विटाळ होतोय. थोडक्यात उदाहरण बघूया सोवळ्याच्या स्वयंपाकाचं. अर्थात याची खिल्ली उडवली जाते, पण मुद्दाम मला हे सांगितलं पाहिजे की जसं ओटीमध्ये, दवाखान्यातल्या ऑपरेशन थिएटरमध्ये इतर दुसरे कपडे घातलेले चालतात का? चालत नाहीत. त्यांच्या त्या गणवेशातच जो डेटॉलमध्ये धुवून निर्जंतुक करून काढलेला आहे तोच वेश, तेच ॲप्रन्स सगळे सर्जन, डॉक्टर आणि त्यांच्या हाताखाली असलेल्या नर्सेस किंवा सेविका हे सगळे घालतात. त्यांना ते घालावंच लागतं. ज्याला मी सोवळ्यात आहेत ते असं म्हणते, असं म्हटलं तर हसू येऊ नये, कारण ते वेगळ्या प्रकारचं सोवळं आहे. शुद्धता आहे, पवित्रता आहे, निर्जंतुकीकरण आहे. आणि त्या डॉक्टरला आपण जर स्पर्श करू गेलो किंवा त्याच्या ऑपरेशन थिएटरमध्ये तुम्हा सामान्य बाहेर बसलेल्या माणसाला परवानगी नाही, त्याला एंट्री नाही. का? तुमच्या अंगावरचे कपडे, आणि सगळ्या इतर गोष्टी ज्यामुळे बॅक्टेरियल इन्फेक्शन, संसर्ग होऊ शकतो. याला सोवळं म्हणू नये का? तर हे एक प्रकारचं सोवळंच आहे. याची पाणीबंद कप्प्यांनी जर वर्गवारी न केली तर मी म्हणते सोवळ्याचा स्वयंपाक हा ऑपरेशन थिएटरमध्ये घडणाऱ्या शस्त्रक्रिये इतकाच शुद्ध आणि पवित्र असला पाहिजे. यासाठी काय नियम आहे? स्वयंपाकघरात इतरांना एंट्री नाही. ज्या महिलेनं, ज्या स्त्रीनं किंवा ज्या आचार्यांनी ते धुतलेलं वस्त्र परिधान केलंय, जे विशिष्ट पद्धतीनं आदल्या दिवशी वाळत घातलेलं आहे, तेच परिधान करून स्वयंपाक केला पाहिजे. सोवळ्यात घातलेले हात पुसायचे कपडे तेच वापरले पाहिजेत. दे जरा, फार ओला झालाय ओटा, तिकडचा कपडा दे, मी पुसून घेते, असं चालत नाही. अर्थात हे कोणी पाळत नाही. मी जे पाळतात त्यांच्या संदर्भानेच सांगते. का चालत नाही? तर हेही लक्षात घेतलं पाहिजे की सोवळं म्हणून आम्ही जे वस्त्र वापरतो ते अत्यंत शुद्ध, निर्जंतुकीकरण केलेलं असलं पाहिजे, तेव्हा त्याला सोवळं म्हणावं. वर्षानुवर्ष त्याचं बोचकं करून ठेवलंय आणि उगाच पाण्यातून काढून दोरीवर टाकलं बाजूला आणि ते घेऊन सोवळ्याचा स्वयंपाक केला तर ते निर्जंतुकीकरण होत नाही, ते आणखी अपवित्र असेल. मुळात या शास्त्रशुद्ध संकल्पनांचं अवडंबरच जास्त झालं. हाच संदर्भ घेऊन विटाळू कवणाचा मानावा, अमुकाची आचारू करावा, ऐसा वेशू चालवावा, हे उरले नाही. आम्हाला विधी निषेधच राहिला नाही. आम्ही स्पर्श अस्पर्श कोणते पाळावेत, कोणते पाळू नयेत, आचार आमचा कसा असावा हाच केला पाहिजे. हा जो शास्त्राचा हट्ट आहे, नियम आहे, कायदा आहे, ज्याला आम्ही हिंदू संस्कृतीचं संविधान म्हणू, धर्मशास्त्र म्हणू, या धर्मशास्त्राप्रमाणे आम्ही आचार कसा करावा हे ठरवून दिलेलं आहे. पण जर आम्ही तो पाळतच नसू, अमुकाची असाच हाच आचार असला पाहिजे, असाच वेश असला पाहिजे. या संदर्भात तर बोललं तितकं कमी होईल, कारण आज वेशभूषेच्या संदर्भाने अत्यंत वाईट परिस्थिती आहे. फार खेदानी हे सांगावं लागतं की आजच्या तरुण पिढीला वस्त्र प्रावधान प्रावधान काय असावं याची सुद्धा जाणीव राहिली नाही, कारण त्यांच्या पालकांना ते अवधान नाही, ती जाणीव नाही. ज्याला आपण फॅशनच्या नावाखाली वेशभूषा म्हणतो ती अत्यंत बिभत्स, घाणेरडी, उत्तान अशा प्रकारची दिसून येते. महिलांच्या संदर्भात बोलते. आणि आम्ही अनुकरण करतो आहोत तर चित्रपटसृष्टीतील तारकांचं, ज्या वेश अत्यंत घाणेरडा परिधान करतात तसाच वेश जर कुलीन स्त्रियांनी घातला तर स्त्रिया भ्रष्ट होतात. हे साधं सरळ समीकरण आहे आणि ते आपण आजूबाजूला बघतोय. याचा इतकाच अर्थ मला आत्ता जो दिसतो आहे तो असा, ऐसा वेशू चालवावा म्हणजे काहीतरी प्रावधान असेल, म्हणजेच काहीतरी नियम असेल, कायदा असेल, पण तो आम्ही आता पाळत नाही आहोत. हे उरले नाही. आणि अशा प्रकारचा नियम, अशा प्रकारचं शास्त्र आम्ही पाळत नाही. दासोपंत अर्जुनाच्या तोंडून असं म्हणतात, जयाच्या कुळी ऐसे झाले, ज्याच्या कुळामध्ये असा आचार घडला, ज्याच्या कुळामध्ये अशा प्रकारचा विचार आहे, ज्याच्या कुळामध्ये अशा प्रकारचं वागणं वर्तन आहे, सर्वही आचारू बुडले. सगळा आचार जो आम्हाला हिंदू संस्कृतीनं सांगितला तो बुडाला. तया मनुष्या घडले पुढे काही, त्या माणसाचं पुढे काहीही बरं होऊ शकत नाही. त्याची काय म्हणता येईल अभिवृद्धी, त्याचा विकास, त्याची उन्नती पुढे नाही, असं स्पष्ट दासोपंत या ठिकाणी नमूद करतात. पुढे आणखी अर्जुनाच्या तोंडून दासोपंत काय म्हणतात पुढच्या भागात बघू. आज इथे थांब. आज गोकुळ अष्टमी, त्यानिमित्तानं भगवंताच्या परिपूर्ण रूपाचं, गुणांचं वर्णन आज करूया, त्याचं स्मरण करूया.
खरं म्हणजे रामावतार हा अनुकरणीय आणि कृष्णावतार हा अभ्यसनीय. आपण तसं वागू जाऊ तर ते झेपणार नाही. आणि म्हणून कृष्णावताराच्या कृष्णलीलांचं स्मरण आजच्या या निमित्ताने करूया. आस्था. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव, प्रद्युम्न दामोदर विश्वनाथ, मुकुंद विष्णू भगवन् नमस्ते. आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया.